स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
कर्जत शहरात ठाकरे शिवसेनेची म्हणजेच महाविकास आघाडीची हवा असून नागरिकांचा उत्तम असा प्रतिसाद उमेदवार नितीन सावंत यांना मिळतोय. दरम्यान सावंत यांच्या प्रचारासाठी कर्जत नगरपालिकेच्या माजी नगराध्यक्षा तथा महिला जिल्हा संघटिका सुवर्णा जोशी आणि नगरसेवक संतोष पाटील यांसह शिवसैनिक रस्त्यावर उतरलेत. मशाल चिन्ह हाती घेऊन कर्जत शहरात प्रचाराचा शुभारंभ करण्यात आलाय. कर्जत तालुका हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, परंतु शिवसेनेचे दोन भाग जरी झाले असले तरी आजही शिवसैनिक ठाकरे यांच्या सोबत दिसतात. शहरापासून ते गावपाड्यावर हा निष्ठावंत शिवसैनिक ठाकरे यांच्या सोबत आहे. सध्या विधानसभेची रणधुमाळी सुरू झाली आहे. प्रचाराचा नारळ देखील फुटलाय. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा शिवसेना विरुद्ध शिवसेना सामना रंगणार आहे. आमदार महेंद्र थोरवे यांच्या समोर महाविकास आघाडीचे उमेदवार नितीन सावंत यांनी मोठं आव्हान उभं केलंय. सत्तेच्या जोरावर शिवसेना फोडली जात नाही असं म्हणत शिवसैनिकांनी आपली ताकद नितीन सावंत यांच्या पाठीमागे उभी केलेली दिसतीये. कर्जत शहरात महाविकास आघाडीचा प्रचार सुरू झालाय. येथील व्यापारी वर्ग ठाकरे शिवसेनेसोबत असल्याची चर्चा आहे. तर कर्जत नगरपालिकेच्या माजी नगराध्यक्षा तथा महिला जिल्हा संघटिका या सुरुवातीच्या काळापासून ठाकरे शिवसेनेची पताका घट्ट पकडून आहेत. जोशी कुटुंबियांचा तालुक्यावर एकेकाळी दबदबा राहिलाय, तर आजही कर्जत शहरात जोशी यांचं नाव घेतलं जातं. अडचणीच्या काळात व्यापाऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहणं जोशी कुटुंब करताना दिसून येतात. 80% समाजकारण आणि 20% राजकारण म्हणून शिवसेना आजही शहरात आणि ग्रामीण भागात दिसते. आज हीच शिवसेना नितीन सावंत यांच्या सोबत असून विधानसभा निवडणुकीत आपला पुन्हा एकदा करिश्मा दाखवणार आहेत. कर्जत शहरात शिवसेनेचा जोरदार प्रचार सुरू असून नागरिक मतदारांचा चांगला प्रतिसाद लाभतोय.
दरम्यान या प्रचारात माजी नगराध्यक्षा सुवर्णा जोशी, माजी नगरसेवक संतोष पाटील, माजी नगरसेवक मनोहर दांडेकर, माजी नगरसेवक मुकेश पाटील, कर्जत शिवसेना शहर प्रमुख नीलेश करत, उपशहर प्रमुख कृष्णा जाधव, उपशहर प्रमुख प्रमोद करत, महिला आघाडी आणि इतर सर्व शिवसैनिक तसंच महाविकास आघाडीचे घटक पक्ष मोठ्या संख्येनं या प्रचारात सहभागी होऊन प्रचार करताना दिसतायत.
कर्जत शहरातून नितीनदादा सावंत यांच्या प्रचारार्थ गुंडगे येथून आम्ही शुभारंभ करत आहोत आणि गुंडगे भागातल्या सर्वसामान्य जनतेचा आशीर्वाद नितीनदादाला नक्कीच राहील आणि नितीनदादा येणाऱ्या 24 तारखेला आमदार म्हणून आपल्या कर्जत नगर परिषदेचा नगरसेवक हा विधानभवनामध्ये, महाराष्ट्राच्या विधानभवनामध्ये एक आमदार म्हणून नक्की जाईल.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.